Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सगळ्यांना शुभ गुरुवार. आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या आणि संकटे दूर करण्यासाठी हे 9 काम तुम्ही जरूर करा. आपला गुरुग्रह हा मजबूत असला पाहिजे. गुरुग्रह हा आपल्या मुलांचा, आपल्या पतींचा कारक आहे. मग गुरुवारी हे 9 उपाय तुम्ही जरूर करा. तर चला बघूया आपण गुरुवारी कोणते उपाय करायला पाहिजे. कोणत्याही गुरुवारपासून सुरू करा. सर्वप्रथम एका गडव्यामध्ये पाणी घ्या, ते रात्रीच भरून ठेवा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाका आणि ते आपल्या मुख्य दारावर शिंपडा. दार सकाळी सकाळी उघडल्यावर त्याच्यावर हे गोमूत्र आणि हळद मिश्रित पाणी शिंपडा. त्यामुळे आपले पितृ तृप्त होतात. बघा, मी हे काम रोज करते. काल मी हळदीचं लेपन केलं होतं, त्यावर आता हे पाणी टाकत आहे आणि आता हे दार, मुख्य द्वार मी स्वच्छ पुसून घेते. आपल्याला हे काम रोजच करायला पाहिजे. गोमूत्र आणि हळद मिश्रित पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायला पाहिजे. हळदीचं लेपन आपण गुरुवारी, मंगळवारी आणि पौर्णिमा, अमावस्या या दिवशी जरूर करायला पाहिजे. तर चला बघूया आपण दुसरा उपाय. मुख्य दारावर आपण हळदीचं लेपन करू. त्यासाठी आपल्याला काय लागते ते बघू. हळद आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र हे आपण मिक्स करूया आणि आपल्या दाराच्या मुख्य दाराच्या चौकटीवर हे याचं लेपन करूया. यामुळे आपल्या घरात स्थायी स्वरूपात लक्ष्मी वास करते आणि लक्ष्मी खेचून घेण्याची ताकद या हळदीच्या लेपनामध्ये असते. म्हणून आवर्जून तुम्ही सणाला किंवा आपल्या नवरात्रामध्ये मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा आणि कोणतंही असं जर तुम्हाला वाटलं की खास आज प्रोग्राम आहे, आज खास दिवस आहे, त्या दिवशी जरूर हळदीचं लेपन करा. बघा, मी हे हळद मिश्रित हे मुख्य दाराच्या चौकटीवर असं चम्मचनं टाकते आणि आपल्या 3 बोटाच्या साहाय्याने हे सगळीकडे छान असं त्याचं लेपन करते. त्यामुळे ते लेपन छान बसते. याने आपला गुरुग्रह पण मजबूत होतो. जसं की लक्ष्मी खेचून घेण्याचं काम आपल्या घराकडे येते, म्हणजे विष्णू भगवान आपल्याकडे प्रसन्न होतात. म्हणून आवर्जून तुम्ही पण आपल्या मुख्य दारावर हळदीचं लेपन करा. मुख्य दारावर हळदीचं लेपन केल्याने याचे अगणित फायदे आहे. वाईट शक्ती आपल्या घरात येत नाही आणि सकारात्मक शक्ती टिकून राहते. त्याचप्रमाणे मी दारावर महालक्ष्मीचे छोटे छोटे साचेने पाऊल पण काढून घेतले आणि रांगोळीवर हळद कुंकू जरूर वाहायची. कधी पण रांगोळी अशी पांढरी ठेवायची नाही, त्याच्यावर थोडीशी चिमूटभर हळद आणि कुंकू जरूर टाकायचं.
हे आपण लक्ष्मीचे पाऊल म्हणून याची आपण पूजा करते. हे आहे अतिशय सुंदर आपल्या घराला घरपण असं वाटते हे असे रांगोळी बघून. त्यावर थोडीशी हळद कुंकू वाहिलं आणि छान दिसते असं घरासमोर. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यात तिसरा उपाय आहे, आंघोळीच्या पाण्यात गुरुवारी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची. त्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. घरातील प्रत्येक व्यक्तीने असं करायचं. त्यानंतर आपण गुरुवारी आपल्या घरात पोछा लावत नाही, साफसफाई करत नाही, जड वस्तू हलवत नाही. मग काय करायचं, एका छोट्याशा गडव्यामध्ये गंगाजल पाणी मिश्रित करायचं, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, ते चांगल्याने मिक्स करायचं छोट्याशा गडव्यामध्ये आणि ते आपल्या घरातल्या प्रत्येक कानोकोपऱ्यामध्ये शिंपडायचं. मी हे प्रत्येक गुरुवारी करते. बाकीच्या दिवशी आपण घरामध्ये पोछा लावते, पण गुरुवारी नाही लावत. आपण केस पण नाही धुत, घरामध्ये पोछा नाही लावत. मग आपण हे हळदीचं पाणी आणि गंगाजल मिश्रित जल पूर्ण घरामध्ये शिंपडायचं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि आपला गुरुग्रह पण मजबूत होतो. गुरु म्हणजे देवांचा देव, तो आहे गुरु बृहस्पती. त्यानंतर आपण एका तांब्याच्या गडव्यामध्ये पाणी घेतलं आहे, शुद्ध जल, त्याच्यामध्ये हळद, थोडीशी कुंकू, थोडंसं अक्षदा, ते सगळं टाकूया आणि हे पाणी म्हणजे हे जल आपण सूर्यदेवाला अर्घ देऊया. मी नित्यनियमाने सूर्यदेवाला अर्घ देते. माझ्या गॅलरीतून म्हणजे बाल्कनीतून छान सूर्यदेवाचं इथे दर्शन होते मला सकाळी सकाळी. याने आपला सूर्यग्रह मजबूत होतो आणि त्याच्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपला बुधग्रह, हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह पण मजबूत होतो. त्यानंतरचं काम आहे आपलं गाईचं कच्चं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आणि ते तुळशीला अर्पण करायचं. यामुळे लक्ष्मी आपल्या घरी स्थायी स्वरूपात राहते आणि आपले घर कधी सोडून जात नाही लक्ष्मी. म्हणून प्रत्येक गुरुवारी तुम्ही गाईच्या दुधात चिमूटभर हळद मिश्रण करून तुळशीला द्यायचं. त्यानंतर एका छोट्याशा चांदीच्या वाटीमध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्यामध्ये नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यात केशरच्या 5-6 काड्या टाकायच्या.
मी हे असं हे काड्या टाकते केसरच्या आणि ते छान त्याला कलर सुटोपर्यंत त्याच्यामध्ये ठेवते. म्हणजे त्या काड्यांचा कलर सुटला की तो पाणी एकदम पिवळा होऊन जातो. हे आपण दुधामध्ये पण भिजवू शकते, पण मी शक्यतोवर पाणीतच भिजवते. आणि हे हळदीचं जे जल आहे, हे हळदी मिश्रित पाणी होते, हे बाळकृष्णाला, स्वामींना जरूर लावायचं आणि आपल्या कपाळी पण लावायचं, त्याने पण आपला गुरुग्रह मजबूत होतो. आणि त्यानंतर बाळकृष्णाला, स्वामींना तुळशीचं दल जरूर वाहायचं, त्यामुळे आपला गुरुग्रह अतिशय मजबूत होतो, आपल्या आयुष्यात येणारे संकट दूर होतात. प्रत्येक गुरुवारी मी बाळकृष्णाला, स्वामींना असं तुळशीचं दल वाहते. त्यानंतर आरती झाली की मी कापूर आणि लवंग जाळते, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी घराच्या बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये राहते. म्हणून हे 9 कामं तुम्ही जरूर करा आणि आपल्या गुरुग्रहाला मजबूत करा. आपल्या भाग्याचा उदय होतो याने. आणि हे तुम्ही नित्यनियमाने करत राहा, म्हणजे आपलं आयुष्यात येणारे संकट कमी होतात. श्री स्वामी.